सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, पावर्ड बाय सह्याद्री चहा आणि स्नॅक्स, चव अभिमानाची, वाडेफाटा, सातारा. फलटण मतदारसंघातील रामराजे नाईक निंबाळकर यांचा चौदा ऑक्टोबरला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीत प्रवेश होण्याची शक्यता. खासदार शरद पवार यांनी इंदापूर येथील सभेत केले सूचक वक्तव्य. शरद पवार यांनी इंदापूर येथील कार्यक्रमात बोलताना म्हटलं की इंदापूरला येण्यापूर्वी फलटणवरून फोन आला होता. इंदापूरमध्ये जो कार्यक्रम आहे तोच कार्यक्रम तिकडे करायचा आहे. त्यामुळं आमदार रामराजे नाईक निंबाळकर आणि आमदार दीपक चव्हाण तुतारी हातात घेणार का, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. वाई येथील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेत रामराजे नाईक निंबाळकर यांची अनुपस्थिती. अजित पवार यांची राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आज वाई विधानसभा मतदारसंघात होती. यावेळी लोणंद आणि वाई या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मात्र यावेळेस जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर मात्र अनुपस्थित होते. त्यामुळे विविध चर्चांना, तर्कवितर्कांना उधाण आले आहे. सातारा जिल्ह्यात विधानसभेसाठी एकशे सत्तेचाळीस मतदान केंद्राची वाढ. मतदान केंद्र वाढीमुळे नागरिकांना घराजवळच करता येणार मतदान. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाकडून तयारी सुरू आहे. निवडणुकीत मतदान टक्का वाढीच्या अनुषंगाने विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून गर्दी टाळण्यासाठी जिल्ह्यात एकशे चव्वेचाळीस मतदान केंद्रांची वाढ करण्यात आली आहे. यामुळे नागरिकांना आता घराजवळच मतदान करता येणार आहे. तसेच मतदार निवांतपणे आपला मतदानाचा हक्क बजावू शकतील. लोकसभेला तीन हजार एकोणीस मतदान केंद्रे होती. यामध्ये आता एकशे सत्तेचाळीस मतदान केंद्राची भर पडणार आहे. शिवसेना सातारा जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह सातारा बजाज फायनान्स ऑफिसची केली तोडफोड, टाळे ठोकून ऑफिस केले बंद. सातारा येथील एका महिलेला बजाज फायनान्स कंपनीच्या जाचामुळे जीव गमवावा लागल्याच्या निषेधार्थ शिवसेना सातारा जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह साताऱ्यात बजाज फायनान्स ऑफिसची केली तोडफोड, टाळे ठोकून ऑफिस केले बंद. शिवसेना ठाकरे पक्षाचे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्ता रोको आंदोलन. हमी भावाप्रमाणे शेतकऱ्यांना शेतमालाचा योग्य भाव मिळावा, मागील वर्षाची पीक रक्कम शेतकऱ्यांना त्वरित मिळावी, कर्जमाफीमध्ये बसलेल्या शेतकऱ्यांची कर्जाची रक्कम शासन स्तरावर जमा झाली, नंतर काही तांत्रिक अडचणीमुळे पुन्हा शासनाकडे वर्ग करण्यात आली, ती त्वरित शेतकऱ्यांना खात्यावर वर्ग करण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना ठाकरे पक्षाचे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन झाले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात विविध राजकीय यंत्रणांना उधाण. येणाऱ्या काळात विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. विधानसभा निवडणुकीत आपली प्रतिमा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि राजकीय विरोधकांना नामोहरम करण्यासाठी जिल्ह्यात विविध विधानसभा मतदारसंघात राजकीय यात्रांना उधाण आले आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शिवस्वराज्य यात्राही जिल्ह्यात येऊन गेली. वाई विधानसभा मतदारसंघात शिवसेना पक्षाचे पुरुषोत्तम जाधव व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विराज शिंदे यांची राजकीय यात्रा चालू आहे. तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात भाजपातर्फे परिवर्तन यात्रा काढण्यात आली आहे. या यात्रांचा कितपत प्रभाव मतदारांवर पडतो हा येणारा काळच सांगेल. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात विविध ठिकाणी महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमांचे आयोजन. येणाऱ्या महिनाभरात विधानसभा निवडणूक होणार आहे. विधानसभा मतदारसंघामध्ये आता महिलांची भागीदारी मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे. महिलाही मोठ्या हिरिरीने मतदानात सहभागी होतात. त्यांनाच आकर्षित करण्याच्या दृष्टिकोनातून सातारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी राजकीय पक्षातील इच्छुक उमेदवारांतर्फे महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचा लाभ उमेदवारांना कितपत होतो हे येणारा काळच सांगेल. सोयाबीनला सरकारने जाहीर केलेला चार हजार आठशे ब्याण्णवचा हमीभाव मिळेना, शेतकऱ्यांची कमी दर देऊन होते लुबाड. केंद्र शासनाने दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षासाठी सोयाबीनचा प्रति क्विंटल हमीभाव हा चार हजार आठशे ब्याण्णव इतका घोषित केला आहे. सोयाबीन काढणी केल्यानंतर शेतकरी आपला माल विकण्यासाठी व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर मात्र शेतकऱ्यांना सरकारने घोषित केलेला हमीभाव मिळत नाही. या प्रकरणी शासनाने खबरदारी घेऊन शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी शेतकऱ्यांतून होत आहे. साताऱ्यातील बेकायदा फटाके विक्री करणाऱ्या आणि साठा करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई. साताऱ्यातील माचीपेठ येथे झालेल्या फटाक्यांच्या स्फोटामुळे यंदा बेकायदा स्टॉल धारकांवर आणि बेकायदा फटाक्यांचा साठा करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. याच अनुषंगाने साताऱ्यातील काही बेकायदा फटाक्यांचा साठा करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली असून त्यांच्यावर गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत. इतर लोकांनीही फटाका स्टॉल लावताना योग्य ती परवानगी घेऊनच फटाका स्टॉल लावावा आणि खबरदारी घ्यावी अशी सूचना पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आली. बंगळुरू महामार्गावर कराडनजीक मलकापूर येथे कारला वाचवण्याच्या प्रयत्नात मालट्रकचा अपघात. पुणे बंगळुरू महामार्गावर कराडनजीक मलकापूर येथील एका हॉटेलच्या समोर कारला वाचवण्याचा प्रयत्न करणारा मालट्रक रस्त्याकडेला असणाऱ्या नाल्यात जाऊन पलटी झाला. महामार्गाच्या पुणे दिशेने जाणाऱ्या लेनवर हा अपघात दुपारच्या सुमारास झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही दुर्दैवी घटना झाली नाही. अपघाताची माहिती मिळताच हायवे पोलीस आणि कराड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.